आज प्रत्येक क्षेत्रात प्रचंड स्पर्धा आहे हे उघड आहे. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रात तुमचा नवीन व्यवसाय स्थापित करणे खूप आव्हानात्मक बनले आहे. परंतु जर आजच्या तंत्रज्ञानाच्या आणि आधुनिक युगाच्या आधारे प्रदूषणासारख्या मोठ्या समस्यांपासून मुक्तता मिळवून आणि वाढत्या फॅशन ट्रेंडबद्दल काही नवीन व्यवसाय केले पाहिजेत, ज्याला भविष्यात चांगला वाव आहे आणि त्यामुळे नफा देखील मिळेल, तसेच खर्चही कमी होईल. तर यापेक्षा चांगले काय असू शकते? तर आज आपण या लेखात अशा काही व्यवसाय कल्पनाबद्दल सांगणार आहोत जे आजच्या परिस्थितीनुसार भविष्यात खूप फायदेशीर ठरतील. तर जर तुम्हीही या स्पर्धेच्या युगात असा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही पोस्ट तुमच्यासाठीच आहे. तर चला भविष्यातील काही व्यवसायाबद्दल आपण जाणून घेऊया. भारतातील आगामी व्यवसाय कल्पना एक. वेगाने बदलणाऱ्या फॅशन ट्रेंडमध्ये दागिन्यांचा व्यवसाय करा. दागिने तुमच्या फॅशन स्टाईलमध्ये नक्कीच भर घालतात. पाश्चात्य दे पोशाख असो वा पारंपरिक पोशाख, दोन्हीही सोबत दागिने घालणे खूप सुंदर आहे. भारतात सोन्याच्या दागिन्यांना नेहमी मागणी असते, परंतु आज बदलत्या फॅशनच्या युगात मोती, दगड, कुंदन इत्यादींची मागणीही वाढत आहे. वाढत्या मागणीला लक्षात घेऊन दागिन्यांचा व्यवसाय करणे भविष्यात फायदेशीर ठरू शकते. विशेष म्हणजे हा व्यवसाय कमी भांडवलात सुरू करता येतो. दोन. Play school, pre school, kids school, nursery school व्यवसाय. जर तुम्हाला लहान मुलांसोबत वेळ घालवायला आवडत असेल आणि तुम्हाला मुलांना त्यांच्या चांगल्या उद्यासाठी तयार करायचे असेल तर त्यातून पैसे कमवायचे असतील तर प्री स्कूल किंवा प्ले स्कूल उघडण्याचा व्यवसाय तुमच्यासाठी एक चांगला पर्याय ठरेल कदाचित. कारण आजच्या बदलत्या शिक्षण युगात इतकी स्पर्धा वाढली आहे की आज मुलांना बहुआयामी आणि सक्रिय बनवणे खूप महत्त्वाचे झालेले आहे. हेच कारण आहे की आजकाल लोक त्यांच्या मुलांच्या चांगल्या मानसिक विकासासाठी त्यांना तीन ते पाच वर्षाच्या वयात प्ले स्कूलमध्ये घालतात, ज्यामध्ये प्री नर्सरी ते के जी टूपर्यंतच्या मुलांना शिकवले जाते. तीन.
अक्षय ऊर्जा व्यवसाय, पर्यावरणपूरक व्यवसाय. वाढत्या लोकसंख्येमुळे आणि वाढत्या वीज वापरामुळे प्रत्येक घराला वीज पुरवठा करणे आव्हानात्मक बनले आहे हे स्पष्ट आहे. अशा परिस्थितीत भारत सरकार पर्यायी ऊर्जेच्या स्रोतासह व्यवसाय करणाऱ्या आणि पर्यावरणाचे संवर्धन करण्यास मदत करणाऱ्या कंपन्यांना अधिक प्रोत्साहन देत आहे. म्हणूनच अक्षय ऊर्जेच्या व्यवसायात हात आजमावणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यासाठी तुम्ही सौर पॅनल उत्पादक किंवा पवन ऊर्जा विकास व्यवसाय निवडू शकता. तसेच या पर्यावरणपूरक व्यवसायामधून तुम्ही भरीव नफा कमवूही शकता. चार. फिटनेस प्रशिक्षक बना. आजच्या आधुनिक युगात प्रत्येकाला तंदुरुस्त आणि निरोगी राहायचे असतेच. तर गेल्या काही वर्षात विशेषतः आजचे तरुण त्यांच्या शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्वाबद्दल खूप गंभीर आहेतच. यासाठी ते जिम, योगा वर्ग, फिटनेस, हेल्थ क्लब किंवा झुंबा वर्गात सामील होतात. म्हणूनच फिटनेस क्षेत्रात व्यवसाय करणे भविष्यात फायदेशीर ठरू शकते. जर तुम्ही स्वतः फिटनेस प्रशिक्षक असाल तर ते खूप चांगलेच आहे. अन्यथा तुम्ही कमी पगारात फिटनेस प्रशिक्षक नियुक्त करू शकता. पाच. प्रदूषण मुखवटे बनवण्याचा व्यवसाय. म्हणजेच वाढत्या औद्योगिकरणामुळे प्रदूषणाच्या समस्येने आज एक भयानक रूप धारण केले आहे. विशेषतः म्हणजे भारताच्या राजधानीत गेल्या काही वर्षात वायू प्रदूषण इतके वाढले आहे की लोकांना श्वास घेणे इतके कठीण झाले आहे की यामुळे अनेक लोक श्वसनाच्या अनेक आजारांनी ग्रस्त आहेत. त्यासाठी अशा परिस्थितीत प्रदूषण मास्कची मागणी खूप वाढली आहे, ज्याचा फायदा घेऊन तुम्ही प्रदूषण मास्क बनवण्याचा व्यवसाय सुरू करू शकता. तो तुमच्यासाठी एक चांगला पर्याय ठरू शकतो. सहा. फॅशन जगात हात आजमावू शकता. फॅशन डिझायनिंग व्यवसाय हा फॅशन डिझायनिंग व्यवसाय हा आजच्या फॅशनच्या जगात प्रत्येकाला स्टायलिश आणि सुंदर दिसायचे असते, ज्यासाठी सुंदर अशा पोशाखाची आवश्यकता असते. आणि दुसरीकडे जर तुम्हाला फॅशन जीवनशैलीमध्ये रस जर असेल तर ते खूप चांगलेच आहे. अन्यथा तुम्ही या क्षेत्रात एका चांगल्या फॅशन डिझायनरला कामावर घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करून चांगले पैसे कमवू शकता. त्याचवेळी भविष्यातही त्याची मागणी वाढतच राहील. फक्त यासाठी तुम्हाला फॅशनची चांगली जाणीव असणे आवश्यक आहे आणि लोकांची मागणी समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. सात. फॅशन ट्रेंडवर आधारित भरतकाम व्यवसाय. जर तुम्हाला फॅशन जगात व्यवसाय करून एक नवीन आयाम स्थापित करायचे असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवणकामाचे कौशल्य असलेले कुशल व्यक्ती शोधणे. जोपर्यंत पोशाख चांगले डिझाईन केलेले आणि भरतकाम केलेले नाहीत तोपर्यंत कोणतेही पोशाख विकणे शक्य नाही. दुसरीकडे जर तुम्ही चांगले वेणी विणणे आणि विणकाम शिकू शकत असाल तर आजच्या फॅशन जगात यापेक्षा चांगला व्यवसाय पर्याय असू शकतच नाही. कारण स्वतःचे आपण बुटीक सुरू करून तुम्ही पैसे कमवू शकता. हे जाणून घ्या की आठ. सौंदर्य तज्ज्ञ बनून कमवा. आजच्या आधुनिक युगात प्रत्येकाला सुंदर, स्मार्ट आणि स्टायलिश दिसायचे असते. अर्थातच मेकअप. मेकअप कोणत्याही व्यक्तीचा चेहऱ्याचा रंग बदलू शकतो. यामुळेच आज सौंदर्य व्यवसाय तेजीतच आहे. त्याचवेळी तुम्ही या क्षेत्रात ब्युटी एक्सपर्ट बनून किंवा स्वतःचे ब्युटी पार्लर किंवा ब्युटी सलून उघडून डोळे बंद करून पैसे कमवू शकता किंवा यासाठी तुम्ही ब्युटिशियनची नियुक्ती करू शकता. त्याचवेळी या व्यवसायाची खास गोष्ट म्हणजे तुम्ही तो अगदी कमी खर्चात घरी बसून सुरू करू शकता. कॉस्मेटिक शॉप सुरू करण्यासाठी पायऱ्या, संपूर्ण व्यवसाय मार्गदर्शक. नऊ. मोबाईल ॲप्स व्यवसाय. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकजण मोबाईलवर अवलंबून झाला आहे. मानवी जीवनाशी संबंधित प्रत्येक लहान गोष्ट मोबाईल तंत्रज्ञानाशी जोडलेली आहे. त्याचवेळी अनेक मोबाईल ॲप्लिकेशन्समुळे मानवाचे जीवन इतके सोपे झाले आहे की आता त्याशिवाय जीवनाची कल्पनाही करता येतच नाही.
कारण त्याचवेळी गेल्या काही वर्षात भारतात अनेक मोबाईल ॲप्लिकेशनच्या निर्मितीमुळे या व्यवसायात एक नवीन क्रांती घडली आहे. अशा परिस्थितीत लोकांच्या मागणी आणि गरजांनुसार असे अनेक मोबाईल ॲप्लिकेशन्स तयार करून तुम्ही या क्षेत्रात लाखो रुपये कमवू शकता. घरी बसून मोबाईलवरून पैसे कमवायचे दहा सोपे मार्ग. दहावा, थ्री डी प्रिंटिंगचा उत्तम व्यवसाय. या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात थ्री डी प्रिंटिंग व्यवसायाला एक नवीन दर्जा मिळत आहे. थ्री डी प्रिंटिंग व्यवसायाच्या मदतीने कोणत्याही प्रकारचे प्रकल्प तयार करणे सोपे झाले आहे. अशा परिस्थितीत त्यांची मागणी देखील वाढलेली आहे. दुसरीकडे जर तुम्हाला डिजिटल प्रिंटिंग उद्योगातही हात आजमावायचा असेल तर थ्री डी प्रिंटिंगचा व्यवसाय तुमच्यासाठी एक असा उत्तम पर्याय ठरू शकतो. आज मधुमेहाची समस्या दिवसेंदिवस वाढत असताना जर तुमच्याकडे मधुमेह चाचणी क्लिनिक उघडण्यासाठी पुरेशी जागा असेल तर हा व्यवसाय करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. अकरा, ऑनलाईन ऑनलाईन ट्युटर बनून आज इंटरनेटच्या जगात सर्व काही इंटरनेटवर अवलंबून झाले आहे. दुसरीकडे जर तुमची एखाद्या विषयावर चांगली पकड असेल आणि तुमच्याकडे इतरांना समजावून सांगण्याची आणि शिकवण्याची क्षमता असेल तर इंटरनेटवरील अनेक वेबसाईटच्या मदतीने तुम्ही विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकवणी शिकवून चांगले पैसे कमवू शकताय. Tutor Vista, e tutor, Tuta point सारख्या अनेक ऑनलाईन वेबसाईट आहेत ज्याद्वारे तुम्ही ऑनलाईन शिकवणी शिकवू शकता. याशिवाय आणखीन अनेक आगामी व्यवसाय कल्पना आहेत ज्या खाली दिलेल्या आहेत. ऑटोमोबाईल सर्व्हिस स्टेशन, अन्न वितरण व्यवसाय, केटरिंग व्यवसाय, कुरिअर सेवा, mobile food truck, interior designing, बाजार संशोधन सेवा, क्रीडा प्रशिक्षण, सोशल मीडिया सल्लागार, व्हर्च्युअल असिस्टंट, अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय, डिस्पोजेबल पेपर प्लेट मॅन्युफॅक्चरिंग व्यवसाय, लेदर बॅग उत्पादन व्यवसाय, कुरिअर सेवा. वर लिहिलेल्या या व्यवसाय क्षेत्राची व्याप्ती भविष्यात आणखी वाढणार आहे. म्हणून जर तुम्ही या क्षेत्रात हात आजमावला तर हे व्यवसाय कल्पना तुमच्यासाठी निश्चितच फायदेशीर ठरतील.